नमस्कार मंडळी. तर उद्या बाप्पाचं आगमन होतंय, तर म्हणून आजपासून ठरवलं की आपण यूट्यूब ब्लॉग चालू करायचे. या अगोदर मी करायचो, पण ते चॅनल होतं ट्रॅव्हल रिलेटेड. पण असं काही गोष्टी झाल्या की बाबा ऑफ झाले, त्याच्यानंतर आईची तब्येत थोडीशी खालावली, त्याच्यामुळे मला इथेच राहावं लागलं. त्यामुळे माझं ट्रॅव्हलिंग बंद झालं आणि ट्रॅव्हलिंग बंद झालं आणि घरातले व इतर बाकीचे जे ब्लॉग्स आहेत किंवा इतर व्हिडिओ आहेत ते ट्रॅव्हलिंग ब्लॉगच्या यूट्यूब चॅनलवर टाकणं मला थोडंसं वेगळं वाटत होतं. चालतील न चालतील, चालतील न, तर म्हणून मी आता नवीन चॅनल चालू केला, Mandar Narkar Vlogs म्हणून. पहिलं जे चॅनल आहे ट्रॅव्हलिंगचं ते let's go to ride thirty one म्हणून आहे. यूट्यूबला जाऊन सर्च करा, मिळेल तुम्हाला. आता दोन चॅनल आहेत, तर ज्यावेळी ट्रॅव्हलिंग होईल त्यावेळी त्या अकाउंटवर व्हिडिओ टाकेन आणि ज्या दिवशी रेग्युलर असेल डेली ब्लॉग्स जे असतील ते मी या अकाउंटवर टाकेन आता. कारण दोन्ही अकाउंट मिक्स केले म्हणजे ट्रॅव्हलिंग आणि अदर ब्लॉग्स एकत्र केले की थोडंसं ते बघणाऱ्याला पण थोडं वेगळं वाटतं. त्यापेक्षा म्हटलं दोन वेगवेगळे चॅनल करू, डेली ब्लॉगसाठी एक वेगळा करू आणि ट्रॅव्हलिंगसाठी वेगळा करूया. आता आजपासून म्हणजे उद्या बाप्पा येणार आहेत तर आजपासूनच सुरुवात करतोय. डेली ब्लॉगच्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड होत राहतील, जे आपल्या डेली लाईफमध्ये जे काय चालतंय, म्हणजे घरातल्या गोष्टी असतील किंवा बाहेरच्या असतील किंवा आणि कुठे गेलो वगैरे तर त्या अपडेट देईनच. पण लाँग ड्राईव्ह असेल म्हणजे कुठे लांबचं ठिकाण एक्सप्लोअर करायचं ते व्हिडिओज माझे let's go to ride thirty one त्या चॅनलवर येतील. थोडासा भाग ह्या चॅनलवर टाकेन, पण ट्रॅव्हलचे व्हिडिओ त्या ह्याच्यावर आणि डेली ब्लॉग्स या चॅनलवर येतील. तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चला आता आपण जातोय, गणपती बाप्पा घेऊन यायचं आहे आज, कारण उद्या गडबड असणार आहे सगळे, त्याच्यामुळे आज बाप्पा आम्ही घरी घेऊन येतोय. आणि चला जाऊया, बघूया. आता चाललोय गणपती आणायला.
येताना त्या सही शिक्का वगैरे करून घेऊन या ते वॉरंटी कार्ड.
हा ठीक आहे.
हां.
चला. हा? एवढ्या थंडीत गरम व्हायला लागले.
गाडी.
डांग्याचं अजून एक आहे.
हा पूर्ण एवढा.
काय करत ते? फोन पण उचलत नाही.
काय आलं?
फोन पण उचलत नाही.
हळू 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 हळू. एसी तरी चालू करून ठेव, बाकी समोर. असं वाईल्ड अँगल कुठे गेला?
हळू चला.
हां,
हळू चला.
दहाच्या स्पीडने चला, त्याच्यावर जाऊत नको. कारण गणपती अगदी काटोकाट हात बसलेत.
मूर्ती मागे बसायला पाहिजे होती.
हो, मागेवर ला हे लागलं असता, डोरमधनं आतमध्ये आला नसता.
नाही येणार ना, तेवढ्याच ऐकलं आहे.
बाजारात येऊन गेलं पाहिजे. उद्या बाजार भरणार नाही.
बरोबर आहे.
नाही येणार बुधवारी. पाचला डे. चला चला, चांगला येतो.
चला.
याने काढली ना तुला. टीम करूया
एरवी एवढी लोक असतात कुठे? मुंबई.
लोकलमध्ये.
कधी वाट लागणार आहे विसर्जनाची.
काय नाही,
सगळा चिखल आहे.
आजूबाजूला स्पीकर्स आणि गाण्यांचे आवाज होते आणि कॉपीराईट बसेल म्हणून मी व्हिडिओ म्यूट केला आहे. ओरिजिनल साऊंड जो होता तो बंद केला आहे आणि आता जातोय आपण घरी. बाप्पाला घेऊन आता आपण या पांदीने घरी जातोय. आणि ही काय मजा वेगळीच असते की शेतवाटेने पायवाटेने आपण बाप्पाला घेऊन घरी जातो. आता आपण आलोय घराकडे, म्हणजे आखाडावरून बाप्पा घरी येतोय. हा आनंद बाप्पा घरी यायचा म्हणजे जवळपास आपण वर्षभर वाट बघत असतो आणि बाप्पा आपल्या घरी जातो, हा आनंद खूपच जास्त असतो. आता आपण पोचलोय आपल्या घरी. थोडी फरशी त्याच्यामुळे सांभाळून पावलं ठेवत द्यावं लागतंय, कारण शेवाळ आहे फरशीवर. आता बाप्पाची नजर काढून वाळून आता बाप्पाला आतमध्ये घ्यायचं आहे. मावशीने नजर काढली आहे. मावशी म्हणजेच माझी काकी, म्हणजे आई आणि मावशी एकाच घरात आहेत. आता ओवाळून घेतलंय ना, आता आपण जाऊया घरामध्ये. आणि हा आहे आमचा मॅक्सू, म्हणजे मॅक्स. ह्या मॅक्सला बघ किती उत्सुकता आहे बाप्पा आतमध्ये येण्याची. अजिबात बाजूला होत नव्हता. मग शेवटी मावशीने ओढून घेतलं त्याला मागे, मग आतमध्ये यायला दिला. आता बाप्पा आम्ही समोरच्या टेबलावर ठेवणार, हे बघा इथे. आणि मग आता तयारी करायची आहे डेकोरेशनची. चला आता आपण करूया बाप्पाच्या डेकोरेशनची तयारी. आणि हे बघा आमच्या बाप्पाचं प्रथम दर्शन. बाप्पा घरी आणल्या आणल्या डेकोरेशनला सुरुवात केली. काही केलं नव्हतं, आल्यावर सगळी सुरुवात केली. पण व्हिडिओ नाही बनवले मधले मधले, पण ठीक आहे, इथपासून आपण पुढे बघूया थोडे थोडे. हे बघा सगळं आम्ही पसरून बसलोय, सगळं पसरलंय आणि हे सगळं लावायचं आहे. किती वाजतायत काय माहीत.
त्याचा भात वाढ.
चल उठ, दाखवतो तुला. थांब तुला दाखवतो. थांब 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 थांब, सगळं काढू नको, थांब तुला दाखवतो.
नाही, एकच काढलं रे.
काहीच काढू नको, फक्त एक मधलं मिडलचा आहे ना तो काढ.
तोच काढलाय.
तसं नाही, ते मधलं टोक आहे ना ते बाहेर आहे, हे खाली येतं.
थांब रे इकडे.
कळलं तुला? म्हणजे दोन झाले छोटे.
ए, चल तिकडे.
इथे बांधलेस.
आणि जवळपास तीन तासानंतर असा लुक तयार झाला आहे. बघू शकता किती छान झालं आहे आता. हा बघा, आता खालचं टेबलचं सगळं केलं की बाप्पा ठेवून. हा बघा, बाप्पा ठेवल्यावर हा फायनल लुक आहे. फक्त दोन साईडला समया आणि बाकीची तयारी म्हणजे हे साईडचं जे आहे ते केलं की काम झालं. ते सकाळी करू आता. आता यायचं जुन्या घरातल्या आमच्या डेकोरेशनसाठी. आता बस, पुन्हा भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये उद्या. तोपर्यंत बाय बाय.